फायनली तो दिवस उजाडला. आज माझ्या लाडक्या भावाचं लग्न होतं आणि आता ही प्रथा आहे ती म्हणजे नीम झाडणे. कोकणात ही प्रामुख्याने नीम सांडणे ही प्रथा केली जाते. इथं या तीन काट्या लावून या काठीच्या भोवती गोल गोल फिरलं जातं आणि नवऱ्या मुलाला ह्या काठीच्या आतमध्ये बसून त्याच्यावर पाणी ओततात तांब्याने आणि म्हणतात की त्यावेळी अंग काढणे वगैरे म्हणजे घाबरायचं नसतं असं म्हटलं जातं. तर ही अशी प्रथा आहे, खूप छान असते, बघायला पण खूप छान वाटतं आणि आनंद होतो की आपला लाडका भाऊ किंवा लाडकी बहीण आता नवरी होणार आहे, नवरा होणार आहे, तर खूप छान वाटतं. तुमच्याही भावाचं किंवा बहिणीचं लग्न झालं आहे का? तुम्हीही अशी प्रथा केली आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये नवऱ्याने एक छान असं मस्तपैकी उखाणं घेतलं आहे, ते नक्की पहा, ऐका आणि सांगा मला कमेंट करून की तुम्हाला कसं वाटलं. आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ कोकणात आल्याचा फील देऊन जाईल.
आज या मंगलप्रसंगी आपण सर्वजण एका नात्याची सुरुवात पाहण्यासाठी जमलो आहोत. पण या लग्न सोहळ्यात मला सर्वात जास्त भावलेली गोष्ट म्हणजे आशीर्वादांची ही वारी. कोकणी लग्नात एक रीत आहे, जेव्हा नवरा, नवरी आणि त्यांचे आई-वडील हॉलमध्ये बसलेल्या प्रत्येक थोरा मोठ्यांपर्यंत स्वतः जातात आणि त्यांच्या पाया पडतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. ही केवळ एक औपचारिकता नाही, तर हा आपल्या रक्तातला संस्कार आहे. आजच्या धावपळीच्या युगात जिथं नाती मोबाईल स्क्रीनपुरती मर्यादित होत चालली आहेत, तिथं भरलेल्या मंडपात प्रत्येक वयस्कर व्यक्तीपाशी चरणाशी नतमस्तक होणे हे सांगून जातं की आमची उंची कितीही वाढली तरी आमची मुळे अजूनही या मातीत आणि कोकणच्या संस्कारात घट्ट आहेत. जेव्हा बहीण पहिली भावाला राखी बांधते, त्यापासून ते त्याच्या लग्नाची गाठ बांधेपर्यंत बहीण त्याचं पूर्ण कर्तव्य पार पाडते. त्यामुळे भावाच्या आयुष्यात बहिणीची आणि बहिणीच्या आयुष्यात भावाची किंमत ही बहीण भाऊच ओळखू शकतात, जाणू शकतात.
ताधिम धिम धा ध धिन्ना ताका धिमी ताका. ताधिम धिम धा ध धिन्ना ताका धिमी.
ताका जा तादी ना जाती दा ताका जानू धीम तना तादी ना जाती दा ताका जानू धीम तना तादी ना ना धीम धिना ताका धीम ना ना ता तादी ना ना धीम धिना ताका धीम ना ना ता.
नको मला वडापाव, नको मला ढोकळा, नको मला वडापाव, नको मला ढोकळा, माझी बायको नर्स आहे, मी आजारी पडायला मोकळा.
आता मंजिरी हा मोठ्या आवाजात.
नाव घे, नाव घे.
शुभमंगल समयी अक्षता पडल्या माती, शुभमंगल समयी अक्षता पडल्या माती, नागेशराव माझे जीवनसाथी.
वा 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 वा. ओ नागेशराव.
आता घास भरवा एकामेका.
गुलाबजामुनचा. अरे गोड भरवा की.
कोथिंबीर वडी भरवला नी गुलाबजामुन नाही द्यायचा कोणाक.
एवढ्यात काय धरला?
आणि पण जेवताना याला गेला का रिटर्न घेतो तुम्ही ऍड पुढच्या बसो. नाव घे, नाव घे. अरे नाव पाठवलं आता सांगायचं ना, नाव नाही.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ए व्हिडिओ कर मरे.
चालू आहे रे व्हिडिओ. ऐका तरी.
हा बोल.
ऐका ऐका.
ए गप्पे.
संसारूपी सागरात पती पत्नीचा नौका, मंजिरीचं नाव घेतो सर्वजण ऐका.
दोघांनी पण, दोघांनी पण, दोघांनी पण घेऊ. दोघांनी पण, दोघांनी पण. दोघांनी पण घेऊ. थंय ना आधी पहिला हाय घ्यायचा. तुझा तुझा हे बस झाला.
त्याचा पाठा.
पाठ हा ओके. मग म्हणा, चला म्हणा.
प्रेम सरावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनांची, त्याग आठवावा राम सीतेचा. सगळ्यांनी आशीर्वाद द्या. नागेशरावांचे नाव घेते, सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
आजचा दिवस आमच्या घरासाठी अतिशय भाग्याचा आहे, कारण आज आमच्या उंबरठ्यावर माप ओलांडून केवळ एक सून नाही, तर या घरची लक्ष्मी गृहप्रवेश करत आहे. एखादं घर भिंतीने बनतं, पण ते घर पण मात्र तिथल्या स्त्रियांच्या अस्तित्वामुळे टिकून असतं. मंजिरी, तू तुझ्या माहेरची लाडकी लेक म्हणून इथं आली आहेस आणि आमचं वचन आहे की या घरात तुला लेक म्हणूनच मान मिळेल. दोन कुटुंब जेव्हा एकत्र येतात तेव्हा फक्त नाती जोडली जात नाहीत, तर दोन संस्कृतीचा संगम होतो. तू तुझ्यासोबत जे संस्कार आणि प्रेम घेऊन आली आहेस, त्यानं आमचं घर नक्कीच अधिक उजळून निघेल. उंबरठ्यावरचं माप ओलांडून तू सुखाचं पाऊल टाकलं आहेस. उंबरठ्यावरचं माप ओलांडून तू सुखाचं पाऊल टाकलं आहेस. आमच्या घराचं अंगण आज तुझ्या येण्याने बहरलं आहे.
मग कसं काय, माझ्या मामाचं लग्न तुम्हाला कसं वाटलं?